आकाशवाणी आमदार निवासमध्ये आमदार संजय गायकवाड यांनी राडा केलेला आहे. याचं कारण होतं या कॅन्टीनमधून त्यांना पुरवण्यात आलेलं निकृष्ट दर्जाचं आणि वास येणारं जेवण. आमदार संजय गायकवाड सध्या अधिवेशनानिमित्त Mumbai त आहेत आणि आमदार निवासात ते राहत आहेत. मात्र काल जेव्हा त्यांनी जेवण मागवलं तेव्हा या कॅन्टीनमधून संजय गायकवाड यांना जी डाळ दिली गेली ती अत्यंत घाणेरडी, वास येणारी, निकृष्ट दर्जाची होती आणि म्हणूनच संजय गायकवाड यांना त्रास सुरू झाला, यांना मळमळायला लागलं आणि त्यानंतर आमदार गायकवाड यांनी कॅन्टीनमध्ये जात राडा घातला.
पण 10 वर्षापूर्वी राजन विचारे ज्या वेळा दिल्लीमध्ये कॅन्टीनमध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथला कॅन्टीनमधला जो वेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कोंबून त्याला मारलं होतं, तेव्हा या संजय राऊतला त्याच्या हा दिसलं नव्हतं का? म्हणजे तुमच्यासोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली, आणि आम्ही काही रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली. ही जी दुटप्पी भूमिका आज या उबाठाची आहे, तर त्याची काही मी पर्वा करत नाही. मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. पण 10 वर्षापूर्वी राजन विचारे ज्या वेळा दिल्लीमध्ये कॅन्टीनमध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथला कॅन्टीनमधला जो वेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कोंबून त्याला मारलं होतं, तेव्हा या संजय राऊतला त्याच्या हा दिसलं नव्हतं का? म्हणजे तुमच्यासोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली, आणि आम्ही काही रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली. ही जी दुटप्पी भूमिका आज या उबाठाची आहे, तर त्याची काही मी पर्वा करत नाही. मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. त्याची मुजरी एवढी वाढली की कोणाच्या ताटामध्ये चिपकली निघते, कुठे उंदीर निघतो, त्याच्या किचनमध्ये पाहिलं तर तिथं थांबा वाटत नाही, कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात. आणि आज मी जे काय काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर किंवा मला फोन करून प्रत्येक जण सांगून राहिला की आमच्यासोबत या ठिकाणी असं घडलेलं आहे. पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला मिळत नाही.
तर आपण पाहतोय की संजय गायकवाड यांना निकृष्ट दर्जाचं अन्न मिळालं, वास येणारी डाळ त्यांना देण्यात आली होती आणि त्यानंतर संतप्त गायकवाड यांनी कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली होती.